मालवणला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे त्याची सखोल आणि निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांना जबाबदारी निश्चित केली पाहिजे हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात उभारणीमध्ये देखील भ्रष्टाचार झालेला आहे पंतप्रधानांना त्या पुतळ्याचं नौसेना दिनाच्या दिवशी उद्घाटन करायचं होतं म्हणून सर्व नौदलाचा सल्ला जुगारून पत्र्याचा पुतळा उभा केला गेला एक फक्त इव्हेंट करण्याकरता शिवरायांची प्रतिमेचा वापर केला गेला आणि अत्यंत निंदनीय कृत्य आहे त्यामुळं या, त्या या सर्व प्रकाराची तारीख कोणी ठरवली उद्घाटनाची मूळ टेंडरमध्ये किती वेळ लागणार होता ओथी भरीव पुतळा तयार होणार होता तो त्या काऐवजी असा ह्या तुकड्या तुकड्यातला पत्र्याचा तुकडा पत्र्याचा पुतळा का केला गेला कोणी अशा प्रकारचे निर्देश दिले आता जरी नौदलाच्या जागेवर हा पुतळा उभा गेला असला तरी शेवटी जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे महाराष्ट्र सरकारच्या बांधकाम मंत्री काय करत होते मुख्यमंत्री काय करत होते देवेंद्र फडणवीस काय करत होते आणि अशा प्रकारे एक इव्हेंट करता यावी कुठेतरी प्रधानमंत्र्यांना तिथे येऊन भाषण करता यावं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी म्हणून हा अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे या प्रकाराची सर्वोच्च पातळीवर चौकशी झाली पाहिजे त्यामुळे नौदलाची जर जबाबदारी असेल तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल तर मग बांधकाम मंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे या महाराष्ट्रातले एक मोठे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे पण महाराष्ट्रातली जनता आज शिवरायांच्या संबंधामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही आणि जर आज शिवरायांची अस्मिता जपायची असेल तर कोणीतरी प्रयाशित करणं गरजेचं आहे तुम्ही सत्तेच्या खुर्च्या उपभोगताय प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करताय किमान छत्रपती शिवरायांना तरी या भ्रष्टाचारातून सोडलं पाहिजे म्हणून आमची मागणी आहे हे संबंध राज्यभर आंदोलन होणार आहे आमचे काही सहकारी बाळवणला गेलेले आहेत दोन तीन देशांमध्ये आणखी व्यापक आंदोलनाचा कार्यक्रम झाली आत्ता आम्ही तातडीचं आंदोलन राज्यभर करतोय शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून शिवरायांची माफी मागून कोणी दोषी असेल काय असेल त्याची चौकशी झाली पाहिजे पण आम्ही महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक असेल त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही की आपण कुठलं सरकार निवडून दिले काय केलेलं आहे त्यामुळं प्रयाचित करण्याची वेळ आहे छत्रपतीचा असा अवमान महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही त्यामुळं मला वाटतं की अत्यंत शांततापूर्ण आंदोलन चाललेलं आहे शासनानं लवकर निर्माण घेतला निर्णय घेतला पाहिजे त्याप्रमाणे बदलापूरची घटना दडपायचा प्रयत्न झाला पोरशे कारची दुर्घटना उच्च पदस्थांनी हस्तक्षेप करून बड्या बड्या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला आता या बाबतीमध्ये कोणालाही वाचवायचा जर कोणी प्रयत्न केला तर जनता त्याला माफ करणार नाही